आज आमच्यावर आणि आमच्या परिसरावर आणि आमच्या शिवसैनिकांवर, shivsena नेत्यांवर सगळीकडनं टीका होती. मराठवाड्याला आम्ही मदत नेली, नेली तर मग तिच्यावर फोटो का होते? नेली नाही तर मग का नेली नाही? आणि आज मी आपल्याला सांगायला या ठिकाणी उभा आहे की सगळ्यात पहिले वंदनीय shivsena प्रमुखांनी आम्हाला जे शिकवलं, ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, हे आम्ही आजच शिकलेलो नाहीये.
हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं आपल्याकडे आज लक्ष आहे. अडुसष्ट वर्षापूर्वी shivsena प्रमुखांनी जी ठिणगी टाकली शिवसेनेची, त्याचा हा पेटलेला वणवा मुसळधार पावसात सुद्धा विझू शकत नाही. हे आज संपूर्ण देश पाहतो आहे. आतापर्यंत नेत्यांची भाषणं व्हायची आणि मग पाऊस पडायचा. या इथे पाऊस वादळ असताना सुद्धा हा मेळावा आपण करतो आहोत आणि हजारोच्या संख्येने आपण इथे जमलेला आहात.